नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 12 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर ओपन करायचं आहे, त्यानंतर लॉग इन ID password टाकायचं, तर लॉग इन करा. रिझ्यूम लर्निंग बटनावर क्लिक करायचं आहे. 12 नंबरच्या सेशनवरती आपल्याला जायचं आहे. लॅब आवरला जाऊ आपण. प्रॅक्टिसची टायपिंग टेस्ट तुम्हाला कंप्लीट करायची. सेल्फ पाथ लर्निंगला आपण आता जातोय आणि रिप्ले बटनावरती क्लिक करून प्रोसीड करतोय. नेक्स्ट, स्टार्ट बटनावरती क्लिक करू आपण. आपल्या समोर येणार पहिला प्रश्न. प्रश्न असा आहे, पुढीलपैकी कोणते फॉन्टच्या कॅटेगरीमध्ये मोडत नाही? इटॅलिक फॉन्टच्या कॅटेगरीत मोडत नाही, ते स्टाईलच्या कॅटेगरीत मिळते, म्हणजे आपल्याला इटॅलिक पर्याय वापरायचा 4 नंबरचा. पुढचा प्रश्न, फॉन्ट साईज वाढवण्यासाठी आपल्याला फॉन्ट ग्रुपवर कुठं क्लिक करावं? फॉन्ट ग्रुपवर क्लिक करावे लागेल. अगदी बरोबर, बरोबर आन्सर आपल्याला निवडायचं आहे. फॉन्ट साईज चेंज करण्याकरता दिलेल्या इमेजेसमधून योग्य तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे. आपल्याला कुठला पर्याय इथं साईज बी वर हायलाइट केलेले म्हणजे ऑप्शन बी निवडायचं आहे. तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटमधील टेक्स्टला कलर ॲड करू इच्छित आहे. हे करण्यासाठी होम टॅबमध्ये कोणता पर्याय, तर फॉन्ट ग्रुप्स, फॉन्ट ग्रुपला क्लिक केल्याच्या नंतर कलर, स्टाईल वगैरे सगळं बदलता येतं. शेवटचा प्रश्न आपण घेतोय. तुम्हाला टेक्स्ट बोल्डवर अप्लाय करण्यासाठी काय करावं लागणार, तर बीला हायलाइट केलेले म्हणजे ऑप्शन सी वापरायचा आहे तुम्हाला या ठिकाणी, तर सीच्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं 5 प्रश्न आपण सॉल्व्ह केले सेल्फ पाथ लर्निंगचे. आता पुढच्या स्टेपला आपण जातोय. इथं नॉलेज चेक दिलेले आहे, तर नॉलेज चेक आपण कंप्लीट करून घेऊ स्टार्ट एक्झाम बटनावर क्लिक करून. नॉलेज चेक पण 5 प्रश्न आहे. तर www.office.com वरून घेतलेली टेम्पलेट एडिट करण्याकरता तुम्हाला ते पर्याय कुठं सापडेल, तर आपल्याला डाउनलोडवर ते सापडत असतं आणि त्याच्यानंतर ओपन इन ब्राउझर, म्हणजे ओपन इन ब्राउझर केल्याच्या नंतर डाउनलोड पर्याय, म्हणजे दोन ऑप्शन तुम्हाला निवडायचे. जेव्हा तुम्ही MS वर्डमध्ये कोणते एलिमेंट्स अलाइन एडिट करत असता तेव्हा केलेले बदल आपोआपच होतात. तर सेव्ह टॅबवरती आपल्याला क्लिक करावं लागतं, त्यावेळेस ते सेव्ह होतात, नसता होत नाही. कुपन डिझाईन तयार करण्याकरता MS word वगळता आणि कुठला प्लॅटफॉर्म असू शकतो, तर फ्री पिक आणि कॅनवा नावाचे ऑप्शन्स असू शकतात. दोन पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचे. कोणत्याही टॅब खाली तुम्हाला फॉन्ट कलर पर्याय मिळेल, तर आपल्याला फॉन्ट कलरचा ऑप्शन्स होममध्ये मिळत असतो, म्हणजे होम पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. यापैकी कोणती कुपन्स आहेत ते ओळखा. आपल्याला कुपन्स ओळखायचे तर 1 नंबरचं कुपन्स आहे आणि 3 नंबरचं कुपन आहे, तर असे दोन्ही कुपन्स आपण निवडले, सेव्ह टॅबवरती क्लिक केलं आणि अशा पद्धतीने नॉलेज चेक आपण पूर्ण केलं. थोडंसं आता पुढच्या टॅबवरती आपण जातोय, गायडेड do it your सेल्फच्या. यामध्ये काही प्रॅक्टिकलचे प्रश्न असतात, तुम्हाला माहिती आहे. आता आपण 1 2 3 4 सेशनपासून बघतोय, प्रॅक्टिकलचे क्वेश्चन सोडवतोय आपण. पहिला प्रश्न आपल्याला दिलेल्या डॉक्युमेंट्समध्ये सारी सेंटर टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याचा फॉन्ट बदलायचा आहे. अगदी सोपा प्रश्न आहे.
सारी सेंटर नावाचे वर्ड सिलेक्ट करा अशा पद्धतीचे. फॉन्टवरती जायचंय, VER type करायचंय आणि इंटर बटन प्रेस करायचं, म्हणजे वरदाना फॉन्ट येऊन जाईल पाहिजे आला. त्याच्यानंतर उत्तर सबमिट करायचं आहे. पुढचा 2 नंबरचा प्रश्न आपण घेतोय. PH number हे टेक्स्ट सिलेक्ट करायचे आणि त्याला अनबोल्ड करायचं, म्हणजे बोल्ड केलेलं आहे त्याला अनबोल्ड करायचं आपल्याला. इथं PH number नावाचा ऑप्शन दिलेला पाहिजे, इथं PH नंबरला क्लिक करायचंय, इथं याला अनबोल्ड करून टाकायचं असं. आता सबमिट बटनावरती क्लिक करायचंय. प्रश्न सॉल्व्ह. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये जनरल फीडबॅक फॉर्म हे टेक्स्ट सिलेक्ट करायचं आणि अलाइन लेफ्ट करायचं आहे. आता इथे जनरल फीडबॅक फॉर्म दिलेला आहे ना, याला सिलेक्ट करू आपण. इथं अलाइनमेंट दिलेली पाहिजे, इथं राईट करता येतं, जस्टिफाय. आता लेफ्ट करायचं आपल्याला, लेफ्टवर क्लिक करायचंय आणि उत्तर आपल्याला सबमिट करायचं. 4 नंबरचा प्रश्न आपण घेतोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये एज्युकेशन सेक्शन अंतर्गत असलेली बुलेट स्टाईल नंबरिंग अलाइनमेंट त्याला घ्यायची आहे. पाहिजे इथे एज्युकेशन सेक्टरमध्ये बुलेट्स दिलेले आहे. आता आपल्याला तिथं नंबर घ्यायचे, कुठला एक नंबर घेऊन आपण त्याच्यावरती क्लिक करतो. पाहिजे जसं बुलेट्स होती 1 2 3 वगैरे आलेले आहे. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. शेवटचा प्रश्न गायडेड do it your self मधला बॉडीमधील real recon hardware storage text select करायचे आणि टेक्स्ट सिलेक्ट करून पुढचे ऑप्शन सांगितले काय त्यांनी, तर फॉन्ट साईजचा ग्रुप्स वापरून 16 एवढी साईज करायची आहे. म्हणजे हे 4 टेक्स्ट आपण सिलेक्ट करतोय, साईज 16 एवढी आपण घेतोय आणि सबमिट बटनावरती आपण क्लिक करतोय. म्हणजे guided do it yourself आपण 100% सॉल्व्ह केलंय. एंड एक्झाम बटनावरती आपण क्लिक करून एंड करतोय त्याला. इथं 100चा स्कोर तयार झालाय, दिनांक तुम्हाला दिसत असेल. प्रोसेस फोलिओ तुम्हाला करायचा आहे, तो प्रोसेस फोलिओ करत असताना तुम्हाला जी प्रॅक्टिकल काही गोष्टी शिकवलेल्या असतील तर ते तुम्हाला त्या ठिकाणी वन बाय वन करून दाखवायचे आहे. सिम्युलेशनच्या 5 प्रश्नाकडे आपण आता जातोय. मायक्रोसॉफ्ट टेम्पलेट्स उपयुक्त आहे, तुम्हाला फक्त तुमच्या स्वतःचे डिटेल्स डॉक्युमेंट एडिट करण्याची आवश्यकता आहे. आता office.com वर जायचं आहे. आता एखादी वेबसाईट जर ओपन करायची असेल तर पहिले काय करावं लागतं, गुगल क्रोम ओपन करावं लागतं. म्हणजे गुगल क्रोमला मी क्लिक करेल. आता एखादी वेबसाईट जर ओपन करायची असेल तर त्या वेबसाईटचा पहिले ॲड्रेस टाकावा लागतो, ॲड्रेस सर्च होऊन जातो आणि त्याच्यानंतर कुठं क्लिक करायचं तुम्हाला टेम्पलेटला, म्हणजे प्रश्न सॉल्व्ह. पुढचा प्रश्न घेतोय आपण. डॉक्युमेंट नेहमी शीर्षक किंवा नमूद केलेला असावा, जेणेकरून पहिल्या पानावर न्यू इयर्स ऑफर टेक्स्ट सरळ निवडलेल्या भागात टेक्स्ट टाका. इथे हा जो भाग दिसतो ना, हा स्पेस, इथं फक्त ओनली क्लिक तुम्हाला करायचं आहे. 3 नंबरचा जो प्रश्न आहे तो जसा सांगितला तसा तो नाहीये. म्हणजे इथं काय सांगितलं, तुमच्या मित्रा मैत्रिणीला ईमेल पाठवायचा आहे, तुम्हाला तुमच्या किराणा माला दुकानाच्या विषयी माहिती असली एक्सेल शीट जोडायचं आहे म्हणून एक्सेल फाईल जोडलेली ईमेलवर पाठवायची आहे. तर ही प्रोसेस आता ह्या प्रश्नात चुकीची केलेली आहे, पण हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण काय करतोय, म्हणजे फॉन्ट कलर ओपन करायचा आहे तिथं आणि यापैकी एक कलर घेऊन टाकायचा तुम्हाला, ओनली बस एवढंच करायचं आहे.
म्हणजे प्रश्नाची विचारण्याची पद्धत चुकीची आणि ऍक्सेस करण्याची पद्धत तिथं चुकीची दिलेली. आता पर्याय काय बरोबर आहे, पण ह्या प्रश्नाचं सोल्युशन याच पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे. पुढचा प्रश्न असा आहे, टेक डिझाईन फॉन्ट साईज महत्वाची आहे कारण ती वाचीने परिणाम करते, म्हणून महत्वाच्या माहितीकडे लक्ष द्या. निवडलेल्या टेक्स्टची, आता हा निवडलेला टेक्स्ट आहे, याची साईज किती घ्यायची आहे तर 14 एवढी साईज घ्यायची, म्हणजे 14 निवडायचं आहे आपल्याला. सिम्युलेशनचा शेवटचा प्रश्न आहे, डॉक्युमेंटचे शीर्षक हायलाइट केले पाहिजे जेणेकरून ते स्पष्टपणे समजेल, म्हणून निवडलेला टेक्स्ट हो नावाचा काही टेक्स्ट दिलेला आहे तर तो बोल्ड करायचा आहे. तर इथं बी दिसतंय आपल्याला, बोल्डवरती क्लिक करायचं. तर अशा पद्धतीने आपण सिम्युलेशनचे 5 प्रश्न, गाइडेड do it your सेल्फचे 5 प्रॅक्टिकलचे प्रश्न, नॉलेज चेक असेल ते कंप्लीट केलंय. लास्टला आपण जातोय आता सेशन कंप्लीशनला आणि स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. नेक्स्ट करूयात. What if analysis हे स्प्रेडशीटमधील विविध गृहीताचा परिणाम तपासून पाहण्याचे प्रभावी आणि सोपे साधन आहे. ट्रू म्हणजे बरोबर आपल्याला ह्या ठिकाणी निवडायचं आहे. रिकामी जागेच्या व्यतिरिक्त मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये पुढील सामान्य फीचर्स उपलब्ध असतात. टेबल ऑफ कंटेंट्स, अर्थसंकल्प तयार करणे, त्याचे विश्लेषण करणे, त्याच्याबद्दल अंदाज करणं स्प्रेडशीटचं काम आहे. 4 नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट एक्सेल बाबत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर आपल्याला डेटाचे एकत्रीकरण, गोल सीक, परिस्थिती, सिंक्रोनी इत्यादीसाठी लागणारे टूल्स उपलब्ध करून देतं. अशा पद्धतीनं सेशन कंप्लीशन सुद्धा आपण पूर्ण केलंय. तुम्हाला 12 नंबरचं सेशन अगदी व्यवस्थित समजलेलं असेल. Okay, thank you.